विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ पदाची शपथ जी सुनीत्र सुनित्रा पवार घेणार अशी माहिती आहे त्यात पूर्वी तुमची एक महत्वाची बैठक जी आहे ती देवगिरी बांगल्यावरती पार पडते शांतता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली दोन वाजता रास्ता विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक होईल त्यामध्ये ऑफिसरच्या आहे ती त्या ठिकाणी पार पाडली जाईल जनतेची भावना या लक्षामध्ये घेता सुरेंद्रबाईनी पवार यांची निवड त्या ठिकाणी अपेक्षित आहे ते झाल्याच्या नंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक जे अधिकृत पत्र आहे प्रदेशाध्यक्ष म्हणून ते देण्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ सहकारी माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ आणि मग त्यानंतर बाकीचं मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील एक बावादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते आदरणीय अजित दादा ना। लक्षात नाही हे दुःख आम्ही पचवू शकत नाही त्यांचा अस्थि संबंध महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात खेड्याफाड्यानं हा सुद्धा आम्ही नजीकच्या कालावधीमध्ये देणार आहोत महाराष्ट्र आपला मानून महाराष्ट्राला गतिमान विकासानं भूक करण्याचं त्यांचं नेतृत्व हे विलक्षण पद्धतीचं राहिलं झपाटल्यासारखं काम करत संबंध महाराष्ट्राला जी सेवा दिली त्यामुळे तो अस्थिकलश महाराष्ट्राच्या संबंध तालुक्यामध्ये पक्षाच्या मधून त्या ठिकाणी देण्यात येणार आहे एक भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये जी बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच भीतीत असेल की ज्यावेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी दिलेली होती हे आपल्याला सर्वांनाच ते त्या ठिकाणी आहे सर स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं जे आहे ते होणार होतं बारा तारखेला होणार होती एक भाग असा आहे की एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादानी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोल ज्या पद्धतीने सगळ्या सगळ्या करतात आहे ज्या पद्धतीने त्यामध्ये तुम्ही सुनील गडकरी आणि प्रभुल पटेल यांच्यावर देखील टीका होताना पाहायला मिळते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जनभावना लक्षामध्ये घेत राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा